नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खुर्ची या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला आज पुण्यात आम्ही हजेरी लावली होती आणि झक्कास ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडलाय. माझ्यासोबत तुम्हा सर्वांचा लाडका अक्षय आणि त्याची वाईफ योगिता आहे. दोघांचं स्वागत आहे एकतर लोकमत फिल्मीमध्ये. आणि एकतर रावडी अवतार, योगिता तुला विचारेन, त्याचा रावडी अवतार बघून कसं वाटलं?
मला तर खूपच आवडलं ॲक्चुअली त्यांचा रावडी लुकच जास्त सूट होतो त्यांच्यावर. एकदम झकास. I think तुम्हालाही भरपूर आवडेल. <laughs>
पण अक्षय, एकतर आज ट्रेलर लॉन्च टीझर झाला, सॉंग्स रिव्हील झाले आणि ट्रेलर लॉन्च पाहिला. कुठेतरी आम्हाला जे काही गोष्टी कळत नव्हत्या त्या ट्रेलर लॉन्चमध्ये आज थोड्याशा आमच्या समोर आल्या आहेत. म्हणजे तो छोटा मुलगा काय आहे, आता तो कळलं की आम्हाला तो तुला फॉलो करतोय, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. थोडंसं काय रिव्हील करावं असं वाटतं?
अ, नाही कारण अ, जसं तू म्हणालीस करेक्ट आहे, की थोडंफार जे काय कळतंय, की तो कुणाला तरी फॉलो करतो आणि त्याचे ते परिणाम काय होतात आणि खुर्चीचा खेळ काय आहे नेमका, हा ते तुम्हाला बारा जानेवारीलाच कळेल. पण नक्कीच अ, आता खूपच चित्तथरारक तुम्हाला वाटलं असेल ट्रेलर आणि खूप मजा आली. कारण की अ, हा लूक बाहेर येणं खूप महत्त्वाचं वाटत होतं मला माझ्यासाठी, कारण की खूप वेगळं पात्र मी याच्यामध्ये साकारण्याचा प्रयत्न केला.
योगिता, एक तर तू निर्माती पण आहेस आणि त्याच्यात अ, स्वतःचाच नवरा काम करतोय, त्याच्यामुळे एक ड्युएल जबाबदारी पण असते. निर्माती म्हणून एक वेगळी जबाबदारी सिनेमा प्रेक्षकांसमोर आणायचा, आपला स्वतःचाच एक खास मित्र नवरा प्रेझेंट करतोय हा सिनेमा, त्याच्यामुळे एक ती वेगळं टेन्शन पण असतं की कसा रिसीव्ह होणार आहे, काय आहे, किती टेन्शन आहे खरं तर तुला या सिनेमाविषयी?
टेन्शन हो, थोडा प्रेशर असतं की ना लोकं कसे एक्सेप्ट करतात, लोकांचा रिव्ह्यू काय असेल. नक्की काम तर नक्की आवडेल, पण एक as a producer you know आपला आपला प्रॉडक्ट लोकांना नक्की आवडावा. त्यांनी त्याला नक्की छान रिव्ह्यू द्यावा, ती अपेक्षा असतेच त्याच. तर ते आहे. About his work no doubt खूप छान वर्क आहे, म्हणून I think I also came in as a producer in this. तर ते आहे.
पण अक्षय, एकतर बघितलं आम्ही ट्रेलरला बऱ्याच गोष्टी कळल्या आहेत, जसं म्हटलं तसं गाणीही आहेत, प्रीतम सोबतचे अ, काही लव्ह सीनही आहेत. सो हे सगळं आज प्रेक्षकांसमोर आलंय, त्याच्यामुळे आता कुठेतरी ती भीती कमी झाली आहे का, की आता थोडं समोर आलंय, सो आता टेन्शन फ्री झालंय?
नाही, नाही, नाही. अ, मला वाटतं की थोडंच आलंय, जसं तू म्हणालीस, की थोडं कळतंय. पण अजून मला वाटलं की तुम्हाला अ, मला वाटतं की अ, अर्ध्यापेक्षा जास्त गोष्टी तुम्हाला फिल्म बघितल्यावरच कळतील. त्या गोष्टींचा रहस्यांचा उलगडा होईल. आणि अ, ॲक्चुअली अ, जसं आपलं खुर्ची आलंय तसं आता अ, गाणं आठ जानेवारीला येईलच सगळ्यांच्या समोर, अ, जे अवधूत गुप्तेंनी गायलेलं आहे. सो ते खूप छान आहे आणि लव्ह स्टोरी म्हणालीस की खूप वेगळी केमिस्ट्री आहे. ॲक्चुअली तो खेळ हा खुर्चीचा आहे. त्यामुळे मजा आहे बारा तारखेचीच.
आणि आम्हाला एक छोटीशी झलक अशी दिसली, म्हणजे थोडंसं दिसलंय की प्रीतम अ, तुझ्यासोबत रोमॅन्टिक सीनमध्ये दिसले, पण मध्येच ती राकेशच्याही मागे आम्हाला एका सीनमध्ये दिसली. सो असं कुठेतरी ते वेगळं कनेक्शन पण आहे.
म्हणून तेच म्हणालो की हा सगळा खेळ हा खुर्चीचा आहे. त्यामुळे अ, जसं तुम्हाला म्हणलं की आर्यन मला फॉलो करतोय, पण अजून कोणतरी कोणतरी कोणाला तरी फॉलो करतोय आणि हे कशासाठी चाललंय राजकारण, तर त्या खुर्चीसाठी. त्या खुर्चीमध्ये असं काय आहे? राजकारण आहे, पॉवर आहे, पैसा आहे, काय आहे त्या खुर्चीमध्ये? हे बारा जानेवारीलाच कळेल तुम्हाला.
बरं, एक तर लूक तुम्हा सगळ्यांचे त्या लूकमध्येच तुम्ही वावरताय आणि तो लूक मला आत्ताही दिसतो. म्हणजे ते सिग्नेचर काहीतरी आता लूकमधले काहीतरी गोष्टी स्पेसिफिक हायलाईट होतात. तसं तुमचं गलठाण आहे, कडं आहे, तर तेच आता सगळीकडे तुम्ही प्रमोशनला फॉलो करणार.
नक्की, नक्कीच करणार आहोत. कारण की आम्ही हे जे आत्ता घातलंय ते ॲक्चुअली सोन्याचं आहे आणि अ, आमचे जे स्पॉन्सर्स आहेत अमराई ज्वेलर्स, त्यांनी हे सगळं कडं, अंगठ्या आहेत, मी अंगठ्या घातल्या नाही, पण हे जे काय आहे ते प्रॉपर खरं सोन्याचं आहे, बेंटेक्सचं नाही आहे. त्यामुळे आम्ही ऑब्व्हियसली ते प्रमोशनला घालणार आहोत. आणि ॲक्च्युली जसं आपण म्हणतो की फिल्ममध्ये घालताना सुद्धा आम्हाला इतकं कम्फर्टेबल वाटलं होतं आणि त्यामुळे आम्ही ते आता नेहमी प्रमोशनला मी शंभर टक्के घालू. आणि आत्ता तुम्हाला वेगळा लुक दिसलाय, आता प्रोमो प्रीमियरला अजून तुम्हाला वेगळा लुक काहीतरी मिळेल, वेगळा लुक, वेगळी एंट्री, काहीतरी वेगळं दिसेल.
म्हणजे आणखीन बऱ्याच गोष्टी तुम्ही राखून ठेवल्या आहेत खरं तर. योगिता, तुला विचारेन, एक तर मुलगी आता बरीपैकी मोठी झाली असेल, तिला आता अक्षय ऑनस्क्रीन एक वेगळा दिसत असेल, बाबा कसा दिसतोय, काय काय नेमक्या गप्पा गोष्टी असतात घरी जेव्हा अक्षय ऑनस्क्रीन दिसतो?
ती तर भरपूर एक्सायटेड असते, स्पेशली हा टायटल सॉन्ग आहे खुर्चीचा. तिचं एक वेगळी एक स्माईल, एक एक्साइटमेंट एक असतं ना, ओ my Baba is on screen, एक ते ते वाईल is dancing, तो तिचा रूप जॉनर बघून it feels very different you know की आता तिला कळतं आणि ती ते अप्रिशिएट ऑलरेडी करते, you know that happiness, that proud feeling it could be seen ह्या वयातच तिच्यात. <laughs>
पण तुझ्या या सॉन्गवर, अर्थात सॉन्ग बरंच वाजतंय, गाजतंय, टायटल सॉन्ग खूप मस्त झालंय, त्याच्यावरही मुलगी नाचते, धमाल करते, असे तुमचे काही असे मोमेंट, स्पेशल मोमेंट्स घरी?
हो, आहेत ना. म्हणजे जेव्हा ती झोपेतून उठते तेव्हा अ, सकाळी उठल्या, बाबा तुझं गाणं लाव ना, मग ते गाणं मग आम्ही धमाल करतो डान्स, किंवा मध्येच कुठेतरी तिला आठवलं की बाबाचं गाणं आहे खुर्ची, तर ती लावायला सांगते, आम्ही डान्स करत असतो. धमाल चालू असते घरामध्ये.
बरं, एक गोष्ट जाता जाता नक्की विचारेन की लव्ह स्टोरी आहे आणि राजकारण थोडंसं आहे. तुम्हा दोघांच्या लव्ह स्टोरीमध्ये थोडासा असाच काहीतरी पॉइंट खरं तर म्हणायला लागेल. राजकारण असं नाही, पण थोडीशी एक वेगळी लव्ह स्टोरी आहे तुम्हा दोघांची देखील. दोघेही वेगवेगळ्या फील्डमधले आहेत. सो कुठेतरी ते असं बघताना असं वाटतं का की कदाचित ही थोडीशी लव्ह स्टोरी आपल्यासारखी आहे, पण तुमच्या प्रेमामध्ये, लव्ह स्टोरीमध्ये राजकारण तसं आलेलं कुठे दिसत नाही?
असं नक्कीच नाहीये, पण अ, आमचा इंटरेस्ट नक्की एक आहे. पॉलिटिक्स आमचा इंटरेस्ट आहे. आम्ही चर्चा भरपूर करतो त्यात आणि अ, प्रेम तर घडत गेला आणि आमची ॲक्चुअली वेगळाच आहे ते. We don't do something politically, पण ॲज अ सिटीझन म्हणा किंवा आमचे व्ह्यू पॉईंट्स आहे किंवा आमची एक बॅकग्राऊंड म्हणून असून की कसे खुर्चीचा नाद का असतो, त्याच्या मागे लोकांची काय क्रिया चालली आहे, ते आता सध्या चाललेली घडामोडी, त्यांचे व्ह्यू पॉईंट, माझे व्ह्यू पॉईंट आणि ते भरपूर हेल्पफुल असतो आम्हाला you know to to know what's going around आणि how to react on things. त्यासाठी खूप हेल्पफुल आहे. <laughs>
बरं अक्षय, कधीतरी योगिताला घेऊन ऑन स्क्रीन येणार आहेस का? असं काही ते असा काही विचार आहे? प्रोड्युसर म्हणून तर ती समोर येतेच आहे, बट आता ऑन स्क्रीन दोघांची जोडी तरी कधी पाहायला मिळेल?
नाही, ॲक्च्युली हा सर्वच तिचा कॉल आहे, पण नक्की तिला जर काही काम करायचं असेल तर मी तिच्यासाठी प्रोड्यूस नक्कीच करू शकतो.
योगिताला, योगिताची काय?
येतच नाही.
पण आता <laughs> नाही, पण ॲक्च्युली आता जसं आम्ही फिल्म इंडस्ट्री, फिल्मच्या क्षेत्रात आलो आहोत, तसं आता सिरियलच्या पण काही गोष्टी चालू आहेत.
<laughs>
सो नक्कीच तुम्हाला ओ टी टीच्या काही गोष्टी चालू आहेत. सो नक्कीच आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रयत्न करत आहोत आणि ऑब्व्हियसली पॉलिटिकली पण आम्ही बरेच विचार करत आहोत आणि नक्कीच तुम्हाला काहीतरी घडामोडी कळतील लवकरच.
बऱ्याच गोष्टी समोर येणार आहेत. तुर्तास thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला या सिनेमासाठी. Thank you, thank you.